भंडारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणच्या जुगार आणि दारू व्यवसायावर पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता पाच आरोपींच्या ताब्यातून सव्वीस हजार सहाशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते रात्री आठ वाजता दरम्यान पोलिस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अट्ट्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता पाच आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाडण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत सव्वीस हजार सहाशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर जवाहरनगर गोबरवाही साकोली आणि लाखनी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवण्यात आला आहे